तर <clears throat> ह्या आहे दही, दह्यामध्ये थोडीशी रेड चिली टाकलेली आहे आणि इकडे हे आहे काकडी आणि हे आहे बीट, हा आहे चाट मसाला आणि हे आहे टोमॅटो किसून घेतलेला आहे आणि हा आहे कांदा कट केलेला. तर आता याच्यामध्ये ना हे सगळं मिक्स करून घेते मी. चाट मसाला, कोशिंबीर, बीट, गाजर आणि हा कांदा. हा इकडे असा चाट मसाला आहे, हा अर्धा चम्मच टाकायचा आणि हे असं खलून घ्यायचं. खूप भारी टेस्टी कोशिंबीर होते ही मिक्स. फोडणीच्या भाताबरोबर खायला तर एकदम टेस्टी. ही कोशिंबीर आपली रेडी. तर हे झाकून ठेवायचे. ही कोशिंबीर रेडी.